रामदेव बाबाच्या त्या कंपनीला एक रुपये दराने जर हजारो कोटीची जागा देऊ शकतो, तर तिथे कोणी बोलायला तयार नाही. बोगस प्रॉडक्ट आहेत सगळे. त्या संदर्भात अनेकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. त्यामुळे हे सगळे जे गोष्टी आहेत हे पुन्हा जातीय जे आग आहे तो ती भडकवण्याचा त्यांचा प्रयत्न असं मला वाटतो. आणि सरकारने दिलेला निर्णय आहे तो विश्व हिंदू परिषद म्हणावं किंवा आर एस एस म्हणावं, त्याला विरोध करावं, ही नैतिकतेला धरून नाही तर ही अनैतिकता आहे असं माझं मत आहे.
अजितदादांनी अजितदादांच्या शिखर बँक घोटाळ्याला क्लीन चिट देण्याच्या विरोधात अण्णा हजारेंनी हायकोर्टाचं दार ठोठावलेलं आहे.
जयंत जय
कोर्टात त्यांनी याचिका दाखल केलेली आहे.
झोपी गेलेले जागे झाले एवढाच त्याचा आता अर्थ होतो आहे.
जयंत जयंत पाटील यांनी आता मागणी केली की आम्ही मोठ्या प्रमाणात निवडणुका लढवू विधानसभेमध्ये. खरं तर स्ट्राईक रेट त्यांचा चांगला होता लोकसभेत, त्यानंतर त्यांची जे एक बळकटी मिळालेली आहे त्यांच्या या सगळ्याला आणि त्यामुळे ते अशा मागणी करतात.
नाही, तो चर्चा प्रत्येक पक्षाचा नेता करत असतो, परंतु त्याही वर हायकमांड आहे. एक शिवसेना सोडली उद्धवजी तर सगळ्यांचे हायकमांड वर आहेत. त्यांचं मत उदाहरणार्थ शरद पवार साहेब आहेत, आमचे हायकमांड.
Zee twenty-four Taas.